भारती विद्यापीठ आणि शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने तीन जून रोजी नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
भारती विद्यापीठाअंतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Science Solapur तसंच शिखर पहारिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि Q J P R group यांच्या सहकार्यानं मंगळवार दिनांक तीन जून रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत भारती विद्यापीठ विजापूर रोड इथं मोफत नोकरी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संचालक प्राध्यापक डॉक्टर एस बी सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा नोकरी महामेळावा नवोदित तसंच अनुभवी उमेदवारांकरता संपूर्ण मोफत आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्यामध्ये पदवीधारक, पदव्युत्तर, डिप्लोमा व I T आयचे उमेदवार सहभागी होऊ शकतात. या महामेळाव्यात I T, automobile, construction, production, education, finance, hospital, sales व मार्केटिंग या क्षेत्रातील पंच्याहत्तरपेक्षा अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्या सहभागी होणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या महामेळाव्याच्या उद्घाटनासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. सोलापुरातील या महामेळाव्यामध्ये सुमारे दोन हजार लोकांना नोकरी मिळू शकते. सोलापूर शहर व परिसरातील उमेदवारांनी या मोफत नोकरी मेळाव्याचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालक प्राध्यापक डॉक्टर एस बी सावंत यांनी केलं आहे.
अ, भारती विद्यापीठ deemed to be university, Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences आणि शेखर अ, फाउंडेशन, अ, Paharia foundation and Q G P R group यांच्या विद संयुक्त विद्यमाने तीन जून दोन हजार पंचवीस रोजी नोकरी महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या नोकरी महामेळानिमित्त भारती विद्यापीठ विजापूर रोड, अ, सोलापूर या ठिकाणी की अ, Abhijit Kadam Institute of Management and Social Sciences अ, या ठिकाणी नऊ ते पाच या वेळामध्ये अ, नोकरी महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या नोकरी महामेळावा नवोदित तसेच अनुभवी उमेदवारासाठी संपूर्ण मोफत आयोजित करण्यात आलेला आहे. या महामेळाव्यामध्ये पदवीधारक, पदव्युत्तर, डिप्लोमा, I T आयचे उमेदवार सहभागी होऊ शकतात. या नोकरी महामेळाव्यामध्ये I T, automobile, construction, production, education, finance, hospital, sales व मार्केटिंग या क्षेत्रातील जवळजवळ ऐंशीहून अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्या सहभागी होणार आहेत. ज्या उमेदवारांना या नोकरी महामेळाव्याचे सहभाग नोंदवायचा आहे अशांनी गुगल प्ले स्टोअर वरून Q G P R mobile application download करावं व त्यामध्ये आपली माहिती भरावी. हा जो नोकरी मे मेळावा सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आला तो पूर्णपणे मोफत असून विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा व सोलापूरकरांनी त्याचा उपभोग घ्यावा ही मी सर्वांना विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस उपप्राचार्य डॉक्टर पी पी कोठारी, समन्वयक डॉक्टर शबनम माने, शिखर पहारिया फाउंडेशनचे सोलापुरातील समन्वयक Tanveer Shaikh, Raj Salgar, Q J P R group संचालक मारुती गायकवाड, धर्मराज गुंडे आदी उपस्थित होते.